राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लसूण कांदा विरहित खान्देशी खिचडी. ही खिचडी नेहमीच्या घरच्या साहित्यातून बनते, त्यासाठी फारशा भाज्या लागत नाही, चवीलाही चविष्ट आणि अप्रतिम लागते अशी ही वेगळी खिचडी पाहूया. त्यासाठी इथे मी एक कप तांदूळ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे कप नसणार तर वाटीने याच प्रमाणात घ्यावे. या खिचडीचं वैशिष्ट्य आहे, या खिचडीत मुगाची नाही तर तुरीची डाळ वापरतात. तर डाळ तांदूळ एकत्र करून दोन पाण्याने धुवून घेऊ. भिजलेले डाळ तांदूळ दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवू आणि नितळून घेऊ. खिचडीसाठी लागणारं साहित्य पाहूया. एका बटाट्याचे साल न काढता मोठ्या फोडी करून घेतल्या आहे व त्या पाण्यात ठेवल्या आहे, म्हणजे बटाटे काळे पडणार नाही. अर्धा बोल शेंगदाणे, एक बोल धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं, आल्याची पेस्ट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, एक चमचा घरगुती गरम मसाला. इथे खरं म्हणजे खानदेशी काळा मसाला लागतो, पण नेहमी मी या खिचडीमध्ये हाच मसाला घालते. एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, हिंग आणि तेल.
आता खिचडी कशी करायची ती पाहूया. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण दोन ते अडीच चमचे तेल घालू. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये इथे मी जिरे आणि मोहरी एकत्र करून ठेवलेले आहे, ते घालू. जिरे मोहरी तडतडले आहे, यामध्ये घालूया हिंग, आल्याची पेस्ट,
कढीपत्ता घालून परतून घेऊ. शेंगदाणे घालून थोडे परतून घेऊ, म्हणजे शेंगदाणे तळल्या जातील. थोडीशी कोथिंबीर घालू, कारण फोडणीत घातलेली कोथिंबीरीमुळे खिचडीला छान स्वाद येतो. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून परतून घेतल्या की यामध्ये आपल्याला एक एक करून सगळे मसाले घालायचे आहे. खानदेशी खिचडीमध्ये टमाटे घालत नाही, जर टमाटे घातले तर या खिचडीचा स्वाद पूर्ण बदलून जातो. आता गॅसची फ्लेम कमी करून मसाले घालू. हळद, धणेपूड, लाल तिखट, गरम मसाला आणि सगळे मसाले अर्धा मिनिटं परतून घेऊ. आता निथळत ठेवलेले डाळ तांदूळ घालून व्यवस्थित चार ते पाच मिनिटं डाळ तांदूळ मसाल्यांसोबत परतून घ्यायचे आहे. ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे, यामुळेच खिचडीला छान चव येते आणि खिचडी छान मोकळी मोकळी पण होते. डाळ तांदूळ परतल्यानंतर जितके तांदूळ घेतले होते त्याच्या अडीच पट गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण एक कप तांदूळ घेतले होते, अर्धा कप डाळ घेतली होती, तर यामध्ये अडीच कप गरम पाणी घालू. बघा किती छान रंग आला आहे. आपल्याला मात्र पाणी गरमच यामध्ये घालायचे आहे, चुकूनसुद्धा थंड पाणी नका घालू. चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झाकण लावून एक शिट्टी मध्यम आचेवर आणि एक शिट्टी मंद आचेवर घेऊन घेऊ. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस मी बंद केला होता आणि दहा मिनिटांमध्ये कुकरसुद्धा गार झालेला आहे. खिचडी पाहूया.
मस्त खूप छान मोकळी झाली आहे. तर इथे तयार झाली गरमागरम खान्देशी खिचडी. नेहमी त्याच त्याच खिचड्या खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या प्रकारची खिचडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.